नमस्कार मंडळी, मी तुमचा होस्ट अथर्व बाजारे स्वागत करतोय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा आपला दौरा असणार आहे गावाकडे. आपण गावाकडे जाणार आहोत. गावाकडच्या व्हिडिओ तीन व्हिडिओ देतील. त्यामध्ये पहिली व्हिडिओ असेल कुरवंडी घाट आणि त्या घाटातील असणारा भारताच्या नकाशासारखा दिसणारा तलाव. त्यानंतर दुसरा व्हिडिओ असेल वेळेश्वर मंदिर आणि माझ्या गावाकडचं म्हणजेच शेताकडचे व्हिडिओ असतील. आणि तिसरा व्हिडिओ असणारे प्रसिद्ध असं दत्ताचं मंदिर असणाऱ्या सौरंग्या मंदिराकडचा व्हिडिओ. तर आपण असेच आंबेगाव तालुक्यातले किंवा इतर पण अशी पर्यटन स्थळांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर अशाच ट्रॅव्हल इंटरेस्टिंग ट्रॅव्हलिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील यूट्यूबच्या मार्फत. तर चला मंडळी, जाऊयात गावाकडे भेट द्यायला. So let's go, bye, Jai Shivray. मंडळी, हे आहे मंचरचं बाजार तळ किंवा म्हणजेच मंचरचा रविवारचा आठवडे बाजार याच ठिकाणी भरतो. आपण पाहू शकताय हा रोजचा बाजार आहे. आपण कुठे चाललोय? हा, तर आपल्याला आता वेळेश्वरला जायचंय. परत दोन मोठा डोंगर दिसतोय माळंगे पडवळचा. त्या माळुंगे पडवळच्या डोंगरावरती आपण ट्रेकिंगला गेलो होतो. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि आपल्या आत्ता चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून असेच नवीन इंटरेस्टिंग ट्रॅव्हलिंग व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. काय घोडेगाव पलीकडं आपल्याला आपल्या सह्याद्रीचे रांग म्हणजेच डोंगरच डोंगर दिसत आहेत. आणि आपण असाच डोंगरावरती असणाऱ्या वेळेश्वर या ऐतिहासिक मंदिराला भेट द्यायला जाणार आहोत. वेळेश्वर या ठिकाणी वेळ नदीचा उगम होतो. तर मंडळी, जसं की समोर बोर्ड लावलाय, हा समोरचा रस्ता जातोय घोडेगावला. घोडेगाव दोन किलोमीटर आहे. आपण आता लेफ्ट साईडला जाणार आहोत, पेठ सतरा किलोमीटर आणि घोडेगाव पासून पुढे भीमाशंकर आहे सत्तेचाळीस किलोमीटर. आता आपण लेफ्ट साईडला टर्न घेतलाय घोडेगाव पासून कोटमदरा फाट्याकडे. म्हणजे हा कोटमदऱ्याला रस्ता जातो. कोटमदऱ्यावरून वरती कुरवंडी आणि त्यानंतर वेळेश्वर असं आपण जाणार आहोत. तर चला मंडळी, जाऊयात निसर्गरम्य अशा डोंगरावरती असलेल्या ऐतिहासिक वेळेश्वर मंदिराला भेट द्यायला. शांत अशा हिरवाईने नटलेल्या या रोडवरून आपलं संडेचं ट्रॅव्हलिंग चालू आहे मित्रांनो.
संडेचा तो दिवस, आपली नेहमीची गाडी, नेहमीची माणसं आणि हे ट्रॅव्हलिंग मनाला खूप आनंद देऊन जाते मित्रांनो. तर मंडळी, कुरवंडी घाटात आपण जो काही तलाव पाहणार आहोत या तलावाचा आकार हा भारताच्या नकाशासारखा दिसतो. तर आपण आता हा तलाव आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे काही दिसतंय डोंगराच्या कुशीत वसलेलं कोटमदरा गाव, असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा इतिहासात ह्या गावातून कोटींची मदत व्हायची, म्हणून याला कोट मदत असं म्हणतात. आणि नंतर या कोट मदत या शब्दाचा अपभ्रंश होऊन हे तसंच हे गाव डोंगराच्या कुशीत म्हणजे दऱ्यात वसलेलं असल्यामुळं या गावाला कोटमदरा असं म्हटलं जातं. अशी होती ही या कोटमदरा या शब्दाची किंवा नावाची हिस्ट्री. मी ती थोडक्यात सांगितलेली. आपण पाहू शकता इथं दिसते बोर्ड कोटमदरा या नावाचा. तर मंडळी, कुरवंडी घाटाला सुरुवात झालेली आहे. निसर्गरम्य वळणा वळणाचा असा हा कुरवंडी घाट सद्यस्थितीला तसा छानच वाटतोय, पण पावसाळ्यात या कुरवंडी घाटाचं सौंदर्य अगदी काही वेगळंच असतं. खूपच दाट अशा हिरवाईने नटलेला हा कुरवंडी घाट असतो. या व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला मागील वर्षीचे काही पावसाळ्यातील कुरवंडी घाटाचे दृश्य दाखवणार आहे, तर ती दृश्य तुम्ही अवश्य पहा. तर मंडळी, पलीकडे आहे वेळेश्वर, आहे भारताचा नकाशा असणारा तलाव. तर म्हटलं की जरा रिलॅक्स होऊयात आणि मग जाऊयात वेळेश्वरच्या ट्रेकला. तर चला मंडळी, माझ्यासोबत पुन्हा एकदा वेळेश्वरच्या ट्रेकला. So bye bye, let's go. मंडळी, आता आपण भारताचा नकाशा पाहायला उतरणार आहोत. तर चला जाऊयात भारताचा नकाशा पाहायला. मी एकटाच उतरलेलो आहे, बाकीचं कोणी काय उतरलेलं नाहीये. आणि माझ्या बॅक साईडला दिसत असेल तुम्हाला तो बाहेर भारताचा नकाशा, म्हणजेच भारताच्या नकाशासारखं दिसणारा हा तलाव आहे. मगाशी आपण थांबलो होतो. हा पाहू शकताय तुम्ही भारताचा नकाशा. आणि हा आपल्या मागे आहे कुरवंडी घाट. तुम्हाला बॅक कॅमेरा पुन्हा एकदा दाखवतो.
आता आपण निघालो आहोत वेळेश्वर मंदिराकडे. तसंच आपण आता गावालाही जाणार आहोत, गाव शेताकडचे व्हिडिओ पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या भागात पाहायला मिळतील, तो तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. धन्यवाद. Thank you, bye.